परळी वैजनाथ येथे पेशंट म्हणून गेलेल्या युवतीचा विनयभंग केल्याचे प्रकरण चर्चेत असताना या प्रकरणात डॉक्टर यशवंत उर्फ दुष्यंत देशमुख यांच्यावर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता या प्रकरणामध्ये परळी अन्याय अत्याचार विरोधी संघर्ष समितीच्या वतीने निवेदन देण्यात आले असून हा सर्व प्रकार म्हणजे खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रकार असल्याचे निवेदनात म्हटले आहे. अन्याय अत्याचार विरोधी संघर्ष समितीच्या वतीने पोलिसांना एक निवेदन सादर करण्यात आले असून या निवेदनात म्हटले आहे की पोलीस प्रशासन दबावाखाली विनाकारण खोटे गुन्हे दाखल करत असून दुष्यंत देशमुख यांच्यावरही दाखल करण्यात आलेला हा खोटा गुन्हा आहे. हा पूर्वनियोजित अशा प्रकारचा डाव असून षडयंत्रातूनच पोलीस प्रशासनाने कुठलीही सखोल चौकशी न करता प्रतिष्ठित असलेल्या या डॉक्टरवर गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करावी. डॉक्टरच्या विरोधात गुन्हा दाखल केलेल्या फिर्यादी युवतीला ताब्यात घेऊन तिची सखोलपणाने चौकशी करावी आणि अशा प्रकारचे गुन्हे प्रतिष्ठितांवर दाखल करू नयेत, अन्यथा परळी मतदारसंघ अन्याय अत्याचार विरोधी संघर्ष समितीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही निवेदनात देण्यात आला आहे.